श्री स्वामी समर्थ. एकदा आलो स्वामींकडे, एकदा आलो स्वामींकडे, स्वामी तुम्ही गप्प का? माझं जीवन ठप्प का? इतका अंधार लख्ख का? बोला बोला ना स्वामी, घुसमट होते हो माझी, खूप खूप आठवण येते तुमची. स्वामी म्हणतात, अरे थांब थांब थांब, विसरलायस तू मला, विसरलायस तू मला, स्मरण नाही तुला, मी शिकवलंय जीवन जगण्याची कला. बघ जरा माझी आठवण येते का? किती करशील रे सारखी मज्जाच मज्जा, किती करशील रे सारखी मज्जाच मज्जा, कधीतरी होईल जीव घेणी सज्जा. इतका उन्मत्त होऊ नको राजा, बघ माझी आठवण येते का? इतका उन्मत्त होऊ नको राजा, बघ माझी आठवण येते का? भोग आणि चंगळवाद हे तुझं जीणं नव्हे, भोग आणि चंगळवाद हे तुझं जीणं नव्हे. ज्यांच्या खांद्यावर उभा आहेस त्यांचं तू देणं आहेस, ज्यांनी तुझ्यात प्राण ओतलाय त्यांचा तू ऋणी आहेस. बघ जरा त्यांची आठवण येते का? बघ जरा त्यांची आठवण येते का? दिवसामागून रात्र येते, दिवसामागून रात्री येते, तारुण्याचे वार्धक्य होते, इवलासा जन्म पुन्हा नवीन वाटचाल, इवलासा जन्म पुन्हा नवीन वाटचाल. म्हणूनच म्हणतो सत्कर्माचा हात धरून चाल, म्हणूनच म्हणतो सत्कर्माचा हात धरून चाल. बघ माझी आठवण येते. कोण तू, कुठून आलायस, काय कारण येण्याचे? कोण तू, कुठून आलायस, काय कारण येण्याचे, विचारून बघ स्वतःलाच बोल काय येत मनाचे. आणि त्याच मनात डोकावून बघ माझी आठवण, आणि त्याच मनात डोकावून बघ माझी आठवण. तुझे आणि माझे नाते जन्म जन्मांतरीचे, तुझे आणि माझे नाते जन्म जन्मांतरीचे. वेळीच सावध हो बाळा, तुला अजून खूप आहे जगायचे. त्याचे बोलावणे आले की सगळे इथेच सोडून जायचे, त्याचे बोलावणे आले की सगळे इथेच सोडून जायचे. पण शेवट गोड होण्यासाठी बघ माझी आठवण येते, पण शेवट गोड होण्यासाठी बघ माझी आठवण येते. संत महंत भगवंत अनंत आहेत, संत महंत भगवंत अनंत आहेत, त्यांच्या कृपेवर तर तू जिवंत आहेस.
ठेव कोणा एकावर तरी श्रद्धा, निष्ठा, विश्वास. वेळीच सावध हो बाळा, तुला अजून खूप आहे जगायचं. त्याचे बोलावणे आले की सगळे इथेच सोडून जायचे. त्याचे बोलावणे आले की सगळे इथेच सोडून जायचे. पण शेवट गोड होण्यासाठी बघ माझी आठवण येते का? पण शेवट गोड होण्यासाठी बघ माझी आठवण येते का? संत महंत भगवंत अनंत आहेत. संत महंत भगवंत अनंत आहेत, त्यांच्या कृपेवर तर तू जिवंत आहेस. ठेव कोणा एकावर तरी श्रद्धा, निष्ठा, विश्वास. ठेव कोणावर तरी श्रद्धा, निष्ठा, विश्वास आणि एकरूप हो माझ्याशी. घे उंच भरारी. बघ तुला स्वतःची तरी आठवण येते का रे? बघ माझी आठवण येते का? श्री स्वामी समर्थ.